चला तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व मित्रांनो, सर्वांना राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, वडक्कम, केमचो, मजामा. ठीक आहे, जय शिवराय, जय भीम, जय हिंद. तर मित्रांनो बघा, माझं नाव भारत सेना. ठीक आहे, सर्वांचं स्वागत आहे चॅनलमध्ये. मी या ठिकाणी माझ्या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सरकारी योजना आणि गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगण्याचं काम करतो. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आणि सरकारी योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यामुळे प्रत्येक गव्हर्नमेंटची स्कीम आणि प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला माहिती होईल. तर मी या ठिकाणी तुम्हाला आज गॅस सिलेंडरचे भाव आहेत ते सांगणार आहे, सर्व नाटकं तुम्हाला सांगणार आहे, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, मी माझ्या जी शॉर्ट्समध्ये, मी माझ्या सर्व व्हिडिओमध्ये गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला सांगत राहतो, कारण गव्हर्नमेंटच्या स्कीम या ठिकाणी सांगत नाही. मी तुमचा एक मिनटं घेतो मित्रांनो. जर कुठलाही अधिकारी तुम्हाला पैशाची मागणी करत असेल तर त्या अधिकाऱ्याला पैसे देऊ नका. त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करून किंवा त्याचा स्टिंग रेकॉर्डिंग करून त्याच्यावर कारवाई करा मित्रांनो. आणि पैसे मागलेच असतील तर आयकर विभागाला त्याची केस करा. ठीक आहे, कारण यांना आपल्याला हे चक्र थांबवायचं आहे, आपल्याला भ्रष्टाचार थांबवायचा आहे. त्याचबरोबर जे रमी सर्कलसारखे फ्रॉड गेम आहेत, जे 11 ड्रीम 11सारखे गेम आहेत, हे जुगारांचे गेम खेळू नका मित्रांनो. हे आपल्या मुलांना फसवतात, हे वाईट दिशा दाखवतात. चला तर आपण गॅस सिलेंडरच्या या ठिकाणी दराला सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, निवडणूक जेवढी जवळजवळ येते मित्रांनो, तेवढं तेवढं या ठिकाणी आपल्याला गॅस सिलेंडरचे भाव स्वस्त होताना दिसत आहेत. कारण गॅस सिलेंडर हे सर्वसामान्य माणसाची महत्त्वाची वस्तू आहे. ठीक आहे, आणि माझ्या आतापर्यंत सर्वात जास्त व्ह्यूज हे फक्त गॅस सिलेंडरच्या व्हिडिओला आलेले आहे, कारण गॅस सिलेंडर हे सर्वसामान्य माणसासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण हा थंबनेल पण आले, कारण खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, विषय आहे. ठीक आहे, तर बघा, निवडणुका जेवढी जवळ आली आहे तेव्हा केंद्र सरकार या ठिकाणी कपात करत आहे गॅसमध्ये. पण मित्रांनो, एक गोष्ट सांगू, संपूर्ण जगामध्ये या ठिकाणी गॅस खूप महाग आहे, परंतु हे निवडणूक आल्यामुळे सरकार या ठिकाणी हा गॅस स्वस्त करत आहे आणि हा गॅस सरकारने या ठिकाणी स्वस्त केलेला आहे. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला 150 रुपये आणि 150 रुपये 50 रुपये या ठिकाणी थोडासा फरक बघायला मिळेल, जास्त काही फरक नाही आहे. आता तुम्ही बघू शकता, पेट्रोलमध्ये सुद्धा 50 आणि 50.2 रुपयांनी पेट्रोलसुद्धा स्वस्त केलेलं आहे. अशा अनेक गोष्टी स्वस्त केलेल्या आहे. परंतु मला एका गोष्टीची भीती वाटते मित्रांनो, निवडणुका झाल्याच्या नंतर हे भाव असेच राहतील का? निवडणुका झाल्यानंतर हे भाव जर वाढले तर याला कोण जबाबदार असेल?
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे भाव या ठिकाणी स्वस्त केलेला आहे सिलेंडरचे. आणि या ठिकाणी तुम्हाला 3 सिलेंडर मिळणार आहे उज्ज्वला योजनेअंतर्गत. ठीक आहे, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत, क्षमा असावी, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 सिलेंडर या ठिकाणी मिळणार आहे आणि वर्षातून 3 मिळणार आहे. उज्ज्वला योजनेअंतर्गत 600 रुपयात या ठिकाणी सिलेंडर मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम तुम्हाला भेटत राहतील. मित्रांनो, सर्वांना मोफत बस प्रवास, मोफत लाल प्रवास, लाल लाल परीचा प्रवास, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवला, ते व्हिडिओसुद्धा बघून घ्या मित्रांनो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करून टाका. आणि माझे इतरसुद्धा व्हिडिओ असतात, माझे शॉर्ट्स असतात, ते शॉर्ट्स बघा मित्रांनो. रील बघल्यापेक्षा शॉर्ट्स जर बघसाल माझे तर अनेक गव्हर्नमेंटच्या योजना तुम्हाला माहीत होतील, अनेक वस्तू माहीत होतील, ज्या की तुम्हाला कोणी सांगत नाही. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचून घ्या. आपण भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.